मिठीत सजना, घे कुशीत सजना, दारात मांडव माझ्या तू सजव सजना.
त्या लांडग्यांची माळ करून ते एकमेकांच्या गळ्यात घालतात.
सोनू निगमजींनी दोन गाणी गायली आहेत. राजेश्वरीनी डुएट त्यांच्यासोबत गायलेलं आहे. माझ्यासोबत एक डुएट आहे राजेश्वरीचं. आदर्श शिंदे, आनंद शिंदे, त्यानंतर कडूबाई खरात.
टिकली लागल्याशिवाय तो लुकच पूर्ण होत नाही असं झालंय आता.
2-3 वर्ष केस गळ्यात घेऊन फिरत होतो.
हे झालं की माझ्याकडे तृप्ती रबत.
रडत होते सगळेच.
घाण गोष्ट आहे, खूप वाईट गोष्ट आहे. गाव आणि शहर ही दरी तर आहेच आहे, मात्र Sajna ही द्वेष पसरवणारी गोष्ट नाही, Sajna ही प्रेम पेरणारी गोष्ट आहे.
नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. बरं, Sajna हा नवीन चित्रपट आपल्या भेटीला येतोय आणि त्याच निमित्ताने Sajnaची टीम माझ्यासोबत आहे. सिंगर्स आहेत, खूप सुंदर असे सिंगर्स आहेत ज्यांचं म्हणजे टॉप रेटिंग आहेच आणि नवीन कलाकार, नवख्या आणि खूप सुंदर असे कलाकार आपल्या भेटीला येत आहेत. कसे आहात तुम्ही सगळे?
खूप छान, खूप छान.
बरं, या इंटरव्ह्यूची सुरुवात ओमकार आहे, राजेश्वरी आहे, त्याच्यामुळे मला गाण्याने व्हावी असं वाटतंय, त्यामुळे प्लीज.
तुझ्या काकणाची जोड नाही त्याला तोड, काकणाची जोड नाही त्याला तोड, गोड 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 तुझं हसणं गोड, तुझं लाजण गोड, तुझं रुसण गोड, तुझं लाजण गोड, तुझं रुसण गोड, Sajna Sajna.
किती लावशील जीव माझ्या Sajna, तुला सोडून जीव माझा राहीना. माझ्या कानातलं डोल नको देऊ हुल, ये जवळ नजरचा सूर मला घावना. ये मिठीत सजना, घे कुशीत सजना, दारात मांडव माझ्या तू सजव सजना.
Sajna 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 Sajna.
किती भारी, किती मस्त. मला असं वाटलं आता हे दोघं स्टेप्स करतील आता मस्तपैकी, हा तिला म्हणजे परफॉर्मन्स वगैरे होईल इथे असं मला थोडं वाटलं. सर, करून घेऊया का एकदा? <laughs>
डान्स नाही त्या गाण्यावर.
भुंगा फाईट.
पण खरंच खूप छान आहे टीझर ट्रेलर, जो मस्तपैकी एकदम रांगडा आणि रापचिक वाटतोय खरं सांगायचं झालं तर. पण काय नेमका याच्या मागची प्रक्रिया एकंदरीत काय होती आणि कसं झालं या सगळ्यांचं कास्टिंग वगैरे थोडक्यात काय सांगाल?
मला वाटतं कास्टिंग वगैरे ह्याच्या थोडक्यात सांगतो. ते एक बऱ्यापैकी झालंय सगळं बोलून. गोष्टीची जी गरज होती त्यानुसार त्यांचं कास्टिंग झालेलं आहे. मला फ्रेश चेहरे हवे होते, नवीन मुलं हवी होती मुद्दाम, तसे तसे त्या कॅरेक्टरला, लिहिलेल्या कॅरेक्टर्सला न्याय देतील अशी, त्यानुसार त्यांचं कास्टिंग झालेलं आहे. ते माझ्या गावाच्या आजूबाजूला काही गावातच राहणार आहेत. मात्र गाणी आणि ह्या सगळ्या गोष्टींच्या गमती जमती खूप वेगवेगळ्या आहेत. त्या इंटरेस्टिंग आहेत. म्हणजे गाण्यांमध्ये असलेले वापरले गेलेल्या गोष्टी पण टिपिकल त्या गावात माळावर असलेल्या गोष्टी आहेत. दगडी फुलं, त्या फुलांचंच पैंजण, आणि आमच्याकडे त्याला लांडगा म्हणतात. असं ते असे अशा हुक असलेले, काटे असलेले एक फुल, म्हणजे ते फुलातनं होतं, तर त्या लांडग्यांची माळ करून ते एकमेकांच्या गळ्यात घालतात. अशा खूप काही काही गमती जमती आहेत, खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत, खूप मातीतल्या गोष्टी आहेत, खूप सुटून गेलेल्या गोष्टी आहेत ज्या आठवणीतनं सगळ्या त्या त्या सगळ्या गोष्टींचा मेळ एका गोष्टीत घालण्याचा प्रयत्न केला आहे. त्या अनेक सीन्सचा, प्रसंगांचा मेळ एक गोष्ट रंगवण्यासाठी करण्याचा प्रयत्न केला आहे. मग ते गाण्यांसाठी केला आहे, वेगवेगळ्या सीन्ससाठी केलेला आहे, स्वप्न आहेत त्यांची त्या स्वप्नांसाठी केलेलं आहे, खूप इमोशनल काही गंभीर सीन आहेत त्याच्यासाठी देखील केलेलं आहे. मात्र प्युअर मातीतली एक गोष्ट आहे, कलाकृती लोकांच्या समोर येते.
बरं, गाण्यांची म्हणजे खूप तगडी बाजू दिसून येते मला. म्हणजे कलाकारांची फळी घेतली आहे, सिंगर्सची फळी एकदम सुंदर, म्हणजे काय म्हणतात ते खूपच मातब्बर कलाकार त्यात ओंकार आहे. म्हणजे सोल एखाद्या गाण्याचा कसा पकडायचा हे तुझ्याकडून शिकावं कोणीतरी, पण ते कसं जमून आले हे सगळे गाण्यांची प्रोसेस, म्हणजे ह्या दोघांवरती चित्रित आधीच झालं होतं, नंतर आलं की कसं झालं की आधी चित्रित झालं, म्हणजे तुझ्याकडे आधी गाऊन घेण्यात आलं?
नाही, आधी गाणी तयार झाली. गाणी आम्ही जवळपास शूटच्या 3-4 महिन्याआधीच पूर्ण मिक्स मास्टर करून रेडी करून ठेवली होती. आणि गाण्याची प्रोसेस पाहिली तर मग आमची 2021 पासून चालू होती. आणि सुरुवातीला चित्रपटात 5 गाणी होती, त्याची 6 झाली आणि आता तो काउंट 8 पर्यंत आलाय. सो आता 8 गाणी चित्रपटामध्ये आहेत आणि खूप छान छान सिंगर्सनी गायली आहेत गाणी. सोनू निगमजींनी 2 गाणी गायली आहेत, राजेश्वरीनी डुएट त्यांच्यासोबत गायलेलं आहे.
माझ्यासोबत एक डुएट आहे राजेश्वरीचं, आदर्श शिंदे, आनंद शिंदे, त्यानंतर कडूबाई खरात, प्रियंका बर्वे, तर अशी छान एक मेजवानी आहे गायकांची. आणि वाद्यवृंद पण खूप मस्त आहे. सगळं आम्ही यशराजला जाऊन रेकॉर्ड केलेलं आहे, सगळं लाईव्ह रेकॉर्ड केलेलं आहे. तुम्हाला ते कानांना आणि डोळ्यांना सगळं सुखद अनुभव मिळणार आहे ह्या सिनेमाच्या निमित्ताने.
बरं, मला तृप्ती तुला विचारायला आवडेल, परत फर्स्ट ऑफ ऑल तुझा आजचा लुक खूप सुंदर दिसतोय आणि दुसरी गोष्ट, या लुकवरती एक छोटीशी टिकली ही कुठून आली आहे? ही तुझ्या ऑलरेडी अटायरमध्ये होती की काय? म्हणजे मला खरंच ऐकायला आवडेल.
नाही, ती वंदीमुळे आली आहे खरं तर. <laughs> म्हणजे मी आधी खूप वेगळी होती. पण जेव्हा मला वंदीचं कॅरेक्टर समजलं, वंदी काय आहे बाबा, ती कशी मुलगी आहे ते समजलं, तेव्हापासून मी तिच्यासारखं राहायला लागली. तिच्यासारखे कपडे घालायला लागली, तिच्यासारखं नटणं सजणं, तिला नटायला आवडतं, चांगलं राहायला आवडतं. तर मग ते मी रोज करायला लागली वर्कशॉपच्या वेळेस, हे ते रोज करायला लागली. आणि तेव्हापासून जी टिकलीची सवय लागली आहे ती आता इतकी कम्फर्टेबल वाटायला लागली की टिकली लागल्याशिवाय तो लुकच पूर्ण होत नाही असं झालंय आता.
हे म्हणजे कॅरेक्टर स्वतःत उतरवणं तिने आणलंय खऱ्या अर्थाने. आकाश, तू काय सांगशील, कशी प्रोसेस प्रोसेस झाले आणि तो तुझा लुक मेंटेन करणं कसं जमवून आणलंयस?
प्रोसेस भारी झाली सगळी. लुकचं म्हणलं तर केसांबद्दल सांगेल मी. केस कधी वाढवायची सवय नव्हती, म्हणजे ह्यानं पण नसतील कधी वाढवली. आम्ही 2-3 वर्ष केस गळ्यात घेऊन फिरत होतो. <laughs> ते सगळ्यांना सवय झाली, इथं प्रत्येकाच्या हातात लबर असायचं इथं ते बांधायला केस. आणि ते आमचं परत केस कट झाले सीनसाठी, ते सवय नव्हती. परत 8-15 दिवस तशीच हातात होती ती लबर. <laughs> म्हणजे या गोष्टी,
काय काय वेळेस तर काय काय वेळेस तर हे झालं की माझ्याकडे तृप्ती रबर <laughs> असं झालं होतं सगळं.
अशा गोष्टी बऱ्याच केस असलेली वाढवणं सवय नव्हती कधी, त्या गोष्टी केल्या. न सगळ्याच भरपूर सगळ्याच गोष्टी नवीन आहेत आमच्यासाठी, जे काय अनुभवायला मिळले आहेत ना. आणि Sajna हे कॅरेक्टर मला असं करायला मिळलं. कॅरेक्टर असं आहे की मस्त प्रेमळ स्वभाव आहे त्याचा, परिस्थितीची जाणीव आहे त्याला, मोठं स्वप्न बघणार आहे ते. आणि आपल्यासोबत सोबत म्हणजे स्वतःसोबत सगळ्यांचं भलं करायचं असं त्याचा विचाराचं कॅरेक्टर आहे ते. तर भारी आहे.
बरं, तू काय सांगशील, तुझा कसा अनुभव होता या सगळ्यांसोबतचा?
अनुभव तर भारीच होता. भाऊने स्क्रिप्ट ज्यावेळेस वाचली होती ना, त्यावेळेस सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू होते, म्हणजे रडत होते सगळेच. मग काही गोष्टी त्यांच्या आयुष्यातल्या होत्या, बऱ्याच गोष्टी त्यांनी जे अनुभवले तेच आम्ही बी अनुभवले. त्याच्यामुळं आम्हाला ती अटॅचमेंट होती की बाबा ही आपली स्क्रिप्ट आहे कुठं तर, आणि त्याच्यामुळं ते लवकर आतमध्ये भिडायला लय वेळ लागले नाही की बाबा ते कॅरेक्टर असेल किंवा ह्यांचं असेल. त्याच्यामुळं जे काय केलं ना ते माझं स्वतःच आहे, मीच तसा आहे आणि ती मीच कॅरेक्टर आहे असं समजूनच ते केलेलं आहे. त्याच्यामुळं गोष्टी ते आल्या बाहेर आणि ते कॅरेक्टर आम्ही जगलो खरं तर, कारण ते तेवढ्या जवळचे होते. आणि ज्या गोष्टी जरा थोडं अडचणीत येत होत्या त्यावेळेस भाऊ सांगायचे, त्यावेळेस ती कळायची की बाबा त्या सीनची लेवल काय. मग तेव्हा ती कळायचं आम्हाला की बाबा हा हे काय तर नवीनच आहे, हे असं नाही लिहिलेलं तिथं, हे लय भारी गोष्ट आहे. अशा भारी भारी गोष्टी आहेत त्या पूर्ण फिल्ममध्ये आहेत, ती तुम्ही फिल्म बघितल्यावरच कळेल तुम्हाला.
आता तुम्ही म्हणाल की त्या गोष्टी जगलो किंवा त्या गोष्टी कुठेतरी फील झाल्या, पण कास्ट सिस्टीममुळे जे काही होणारे प्रॉब्लेम आहेत ते अजूनही गावात तसेच आहेत का? काय म्हणजे तुमचं काय मत आहे त्याच्याबद्दल एकंदरीत?
मला वाटतं ते जास्त फुलले आहे उलट. म्हणजे ती खूप घाण गोष्ट आहे, खूप वाईट गोष्ट आहे. पण गाव गाव आणि शहर गाव आणि शहर ही दरी तर आहेच आहे, ती पूर्वी पण होती, आत्ता पण आहे. ती सिस्टम आहेच, म्हणजे आहे का खरं हा प्रश्नच नाही.
हो.
म्हणजे मुंबईत राहून आपण विचार केला तर नाही, मुंबईत पण आहे, इथं वेगळ्या स्वरूपात आहे, तिथं वेगळ्या स्वरूपात आहे. मात्र ही गोष्ट खूप कास्ट आणि ह्या सगळ्या गोष्टींच्या भोवती फिरणारी गोष्टच नाही.
ओके.
तसं वाटू शकते, ट्रेलर वगैरे बघून तुम्हाला वाटले असणार आहे.
हो, मला तसं.
मात्र हा आहे खूप संघर्ष जो असतो आत्ता पण तो संघर्ष आहे, त्या घडणाऱ्या गोष्टी आहेत, त्यामुळं त्या प्रेम करणाऱ्यांच्या वाट्याला काय येतं अशा गोष्टी आहेत, पण त्यातनं ते कसे वाट काढतात वगैरे वगैरे, तो आणि तो तर तसा प्रवास आहे. मात्र Sajna ही द्वेष पसरवणारी गोष्ट नाही, Sajna ही प्रेम पेरणारी गोष्ट आहे. त्यामुळे मी जास्त बोलत नाही, पण त्या सगळ्या ह्याच्यातनं शेवटी जे आहे ते एक काहीतरी अंकुर म्हणतो ना आपण की खूप रियालिटीला अत्यंत मातीत घडणाऱ्या गोष्टींना धरून सुद्धा एवढ्या सगळ्या आपण म्हणतो की चिखलात कमळ उगवते, सो तसं काहीतरी ते आहे. त्यामुळं खूप जातपात आणि ह्या सगळ्या गोष्टींना गुंडाळणारी ती फिल्म नाही. जातपातीच्या भोवतालची फिल्मपेक्षा प्रेमाच्या भोवतालची फिल्म आहे. प्रेम सगळ्यात वर आहे आणि त्याच्या आजूबाजूला बाकीच्या गोष्टी आहेत.
बरं. Thank you so much तुम्हाला आणि नक्कीच या चित्रपटाला यश मिळो. बॉक्स ऑफिसवर नक्कीच खूप छान प्रमाणात तुम्ही कमाई करो अशी इच्छा माझी. Thank you so much.
Thank you.